मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण फ्लॉवर मसाला पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवरती एक कढई गरम करून घेतलेली आहे. थोडंसं तेल घालूया. आणि माझे लाईव्ह व्हिडिओ आवडतात का त्यासाठी तर तुम्हाला स्क्रीनवरती दोनदा टॅप करावं लागेल. तेल गरम झाल्यावरती इथे मी फ्लावर ना असा उभा कट करून घेतलेला आहे. उभा म्हणजे जास्त मोठे मोठे पीसेस करून घेतलेले आहेत, लहान करायचे नाही आहेत. आता सर्व फ्लावर जो आहे ना तो स्वच्छ धुवून आपल्याला तेलामध्ये मिनिटभर परतून घ्यायचा आहे. अगदी थोडासा फ्लावरचा कलर चेंज करेपर्यंत आपल्याला तो फ्लावर परतायचा आहे. अशा साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला आवडतात का? तुम्ही टिफिनसाठी सुद्धा ही अशी रस्सा भाजी फ्लावरची करू शकता. मी तुम्हाला बेसिकच रेसिपी दाखवत आहे. आणि जेवढे सुद्धा ऑडियन्स आता लाईव्ह आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला, माझ्या पंगत या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा बऱ्याच रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर माझे लाईव्ह व्हिडिओ आवडत असतील ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप नक्की करा. आता इथे बघा तुम्ही, फ्लावर आपला चांगला असा थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तुम्ही याला फ्लावरची रस्सा भाजी म्हणू शकता किंवा फ्लावर बटाटा मसाला म्हणू शकता. टिफिनसाठी सुद्धा अगदी सोपी भाजी आहे. लंचसाठी तुम्ही सुद्धा ही भाजी करू शकता. आणि माझा लाईव्ह व्हिडिओ तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला नक्की सांगा. इथे बघा तुम्ही, फ्लावरला थोडे थोडेसे डाग आलेले आहेत. असंच थोडं थोडं फ्लावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. ते पाहू शकता तुम्ही, बघा फ्लावरचा रंग थोडाफार बदललेला आहे. आता आपण फ्लावर सर्व काढून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने आता आपल्याला बटाटासुद्धा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. थोडंसं तेल घालूया, अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे बटाटे जे आहेत ना ते सर्व परतून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण फ्लावर परतून घेतला ना तशाच पद्धतीने आपल्याला बटाटेसुद्धा परतून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्या भागातून माझ्या रेसिपी पाहत आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही दुपारच्या लंचला सुद्धा ही भाजी करू शकता. अशी रस्सा भाजी एकच केली ना म्हणजे डाळ वगैरे करायची गरज लागत नाही. आणि ही रस्सा भाजी तुम्ही भातासोबत, कोणत्याही फुलक्यासोबत खाऊ शकता, अगदी छान लागते. ते बघा बटाटेसुद्धा चांगले असे भाजून झालेले आहे. बघा त्यांचा रंग अगदी चेंज झालेला आहे. आता बटाटे काढून घेऊयात. आता आपल्याला ह्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. आता इथे तेलाला आपलं तेल जास्त प्रमाणात गरम झालेलं आहे, त्यामुळे तेल थोडंसं थंड होऊ द्या, मग आपण इतर मसाले घालणार आहोत, कारण गरम मसाले घालायचे आहेत आपल्याला. नाही तर गरम मसाले टाकल्याबरोबर लगेच करपतील. तुम्ही माझ्या रेसिपी कोणत्या कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा लाईव्ह व्हिडिओ आवडतो का तुम्हाला हे सुद्धा सांगा. आणि लाईव्ह व्हिडिओ आवडत असेल ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, चॅनलला हाईप करा, पंगत या चॅनलच्या रेसिपी शेअर करा आणि तुमचे जर काही कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा. आता ह्या स्टेजला आपण इथे थोडासा गरम मसाला घालणार आहोत. सुरुवातीला ना आपण गरम मसाला घालायच्या अगोदर आपण जी कांद्याची पेस्ट केलेली आहे ना ती घालूया. इथे एका मोठ्या कांद्याची मी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालते. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. ही भाजी आपल्याला अगदी लो फ्लेमवरतीच करायची आहे, गॅसची फ्लेम हाय करायची नाही आहे. आता याच्यामध्ये आपण गरम मसाले घालूया. इथे बघा तुम्ही काळी मिरची दाणे घेतलेले आहे 4 ते 5, तेजपत्त्याचे 2 भाग करून घेतलेले आहे, एक इतपतच दालचिनीचा तुकडा घाला आणि 3 ते 4 लवंगा घालायच्या आहेत आपल्याला. तुम्हाला जर गरम मसाले नसतील घालायचे ना किंवा एखादी जर यातली गरम मसाल्यामधली वस्तू नसेल तर ती तुम्ही स्किप करू शकता. आता कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला हे सर्व साहित्य परतून घ्यायचे आहे.
तुमच्या काय कमेंट्स असतील तर तुम्ही मला, तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आणि माझा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला आवडतो का हे सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा. बघा, कांदा चांगला ब्राऊन रंगावरती परतून झालेला आहे. आता इथे मी टॅमॅटोची प्युरी घालणार आहे. त्याच्यामध्ये ना टॅमॅटोच्या प्युरीमध्ये मी त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, एक मोठा टॅमॅटो, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर हे सर्व घालून मी वाटण तयार केलेलं आहे. आता आपण नाही ना सुरुवातीला मसाले घालायचे आहेत, नंतर टॅमॅटोची प्युरी घालायची आहे. इथे 1 चमचा इतकं मी धने पावडर घालणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा इतकी हळद घालूया. अर्धा चमचा इतका लाल तिखट घालायचा आहे आणि पाव चमचा इतका गरम मसाला घालायचा आहे. आता हे सर्व मसाले ना चांगले भाजून घ्या तेलामध्ये. मिनिट 2 मिनिटभर आपल्याला हे मसाले चांगले असे परतून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये आपण लगेचच जी टॅमॅटोची प्युरी केली होती ना ती घालून घेऊया. त्याच्यामध्ये मी हिरवी कोथिंबीरसुद्धा वाटून घेतलेली आहे. आता सर्व मसाला ना चांगला असा तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला माझे लाईव्ह व्हिडिओ आवडतात का? आवडत असतील तर नक्की चॅनलला 2 वेळा स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला म्हणजे रेसिपी करायला उत्साह येतो आणि माझ्या अगदी साध्या सोप्या रेसिपी असतात. आता इथे झाकण ठेवून आपल्याला मिनिट 2 मिनिटभर चांगला मसाला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा, हाय ठेवायची नाही आहे. तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून माझ्या रेसिपी पाहत आहात हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, मसाल्याला चांगलं तेल सुटू लागलेलं आहे.
पुन्हा झाकण घालून आपल्याला 2 मिनिटभर ठेवायचं आहे. मसाला मध्ये मध्ये आपण चेक करायचा आहे, नाही तर तो खाली लागू शकतो आणि मग मसाला जर करपला तर भाजी कडवी लागणारच ना. आणि हा फ्लावर नेहमी स्वच्छ धुवून घ्या, आतमध्ये कीड आहे का चेक करा. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये मिठाच्या पाण्यातसुद्धा हा फ्लावर बॉईल करून घेऊ शकता आणि नंतर तुम्ही तो फ्राय केला तरीसुद्धा चालणार आहे. पण डायरेक्ट जर तुम्ही असं स्वच्छ करून धुवून त्याला तेलामध्ये फ्राय केलं तर भाजी चव काही वेगळीच लागणार आहे. आपण नेहमीच फ्लावरची भाजी करताना ती स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतो. ते बघा मसाल्याला चांगलं तेल सुटू लागलेलं आहे. आणि वाटणामध्ये जर तुम्हाला मिरच्या घालायच्या नसतील तर तुम्ही त्या स्किप करू शकता. आणि तुम्हाला थोडीशी भाजी जर तिखट हवी असेल तर तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण वापरू शकता. जर माझा लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल तर स्क्रीनवरती दोनदा नक्की टॅप करा. माझ्या पंगत या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे जेवढेसुद्धा ऑडियन्स लाईव्ह आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. तुमच्या काय कमेंट्स असतील तर तुम्ही त्या मला विचारू शकता आणि तुम्ही माझा लाईव्ह व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला नक्की सांगा. माझ्या पंगत या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपीज आहेत. तुम्हाला आणखीन माझ्याकडून कोणत्या बेसिक रेसिपी बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही बघतच असाल मसाला चांगला असा भाजून झालेला आहे. चारी बाजूनी मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण जे तळून घेतलेलं फ्लावर आणि बटाटा आहे ना तो घालायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. अगदी हॉटेल स्टाईल ही भाजी तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि जर याच्यामध्ये पाणी घालायचं असेल ना तुम्हाला तर पाणी सुरुवातीला लगेच असं थंड घालायचं नाही आहे, झाकणावरती ठेवायचं आहे पाणी आणि मग गरम पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया. आणि मी कोथिंबीर वाटणामध्ये घातल्यामुळे मी कोथिंबीर आता वरून घालणार नाही, तर मी वरून कसुरी मेथी घालणार आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने फ्लावर आणि बटाट्याची रस्सा भाजी करून बघा, खूप छान लागते.
आता आपण झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती ही भाजी शिजायला ठेवायची आहे, पण वरती झाकणामध्ये पाणी घालूया, म्हणजे काय होईल, भाजी खाली लागणार नाही. आणि भाजी आपण फ्लॉवर आणि बटाटे छान असे फ्राय केल्यामुळे ते लवकर शिजतात, त्याला काही वेळ लागत नाही. माझे जेवढे सुद्धा ऑडियन्स लाईव्ह आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. माझा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला आवडतो का ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आता मी लाईव्ह व्हिडिओ सध्या करत आहे आणि लाईव्हमध्ये मी सर्व बेसिक रेसिपीज दाखवत आहे. ज्या नवशिक्या तरुणी आहेत, जे बॅचलर मुलं आहेत, बाहेर राहतात, जर त्यांना एखाद्या वेळेस असं वाटलं की एखादी भाजी करून पाहावी तर त्यांनी माझा व्हिडिओ नक्की पाहावा. आणि अगदी सोप्या सोप्या रेसिपी दाखवते आणि घरात असलेल्या साहित्यापासूनच कशा तुम्हाला भाज्या तयार करता येतील ह्या रेसिपी मी इथे दाखवते. आणि लाईव्ह व्हिडिओ आवडत असेल ना तर पुन्हा एकदा सांगेन, स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. तुमच्या काय कमेंट्स असतील, तुमचे काय प्रश्न असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. इथे आपली हॉटेल स्टाईल तुम्ही म्हणू शकता अशी फ्लॉवर मसाला तयार होऊ शकतो. बघा तुम्ही, आता इथे ताटातलं पाणी जे आहे ना ते गरम झालेलं आहे, तर मी थोडंसंच घालणार आहे. आणि पुन्हा आपण थोडंसं पाणी ठेवूया. जर आपल्याला अजून पातळ रस्सा हवा असेल ना मसाला, तर आपण यातलंच गरम पाणी घालायचं आहे, साधं पाणी घालू नका. साधं पाणी घातल्याने काय होईल, भाजी शिजायला बराच वेळ लागेल आणि भाजीची चव थोडी कमी होईल. जर आपण गरम पाणी घातलं ना तर भाजीची चव ॲज it is तशीच राहते. जेवढे सुद्धा ऑडियन्स माझ्या चॅनलवरती लाईव्ह आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. तुम्हाला फ्लावरची भाजी आवडते का? बऱ्याच जणांना असं फ्लावर खाताना उग्र वास येतो, तर तो वास येऊ नये म्हणून आपण त्या अगोदर फ्लावर आहे ना मिठाच्या पाण्यात उकळून घेऊ शकतो. माझ्या चॅनलवरती फ्लावरच्या भाजीचे पण अनेक प्रकार आहेत, तुम्ही तिथे जाऊन ते सर्व पाहू शकता. आणि ज्या ज्या ऑडियन्स आता लाईव्ह आलेले आहेत त्यांनी मागे जाऊन हा लाईव्ह परत एकदा पाहू शकता. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडत असतील तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, चॅनलला हाईप करा. पंगत या चॅनलवरती नवीन नवीन रेसिपी आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता आणि अगदी बेसिक रेसिपी आहेत. आता आपण एक 5 मिनिटांनंतर पुन्हा चेक करूया.
थोडासा, अगदी थोडासा फ्लावर कच्चा आहे आणि थोडासा बटाटा कच्चा आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं अजून पाणी घालणार आहे. आपण एकत्र असं गरम पाणी संपूर्ण करून घालायचं नाही आहे, आपल्याला लागेल तसंच पाणी घालायचं आहे आपण. आणि माझे लाईव्ह व्हिडिओ आवडतात का? कारण माझं लाईव्ह येण्याचा टायमिंगच ॲक्च्युली फिक्स नाही आहे, पण असो, मी दीड ते 2च्या दरम्यानच मी लाईव्ह येते. मसाला भाजी जर आवडली असेल, आत्तापर्यंत जी रेसिपी मी दाखवली ती आवडली असेल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पंगत या चॅनलवरती नवनवीन रेसिपीज आहेत. तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी मी ज्यावेळेस अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही ही भाजी प्रेशर कुकरला सुद्धा करू शकता, पण प्रेशर कुकरला करताना प्रेशर कुकरची एकच शिट्टी घ्या. 2-3 शिट्ट्या घेतल्या तर फ्लावर संपूर्णपणे मॅश होऊन जाईल. आणि माझ्या झटपट अशा रेसिपी असतात, अगदी 10 मिनिटात ही फ्लावर मसाला तयार होतो. तुम्ही फ्लावरची रस्सा भाजी म्हणू शकता किंवा फ्लावर बटाटा रस्सा म्हणू शकता किंवा फ्लावर मसाला म्हणू शकता. जर आपल्याला फारच वेळ कंटाळा आला असेल काही करायचा तर त्यावेळेस आपण ही भाजी करू शकतो. बघा तुम्ही, तेल पण अगदी छान सुटलेलं आहे, मसाला सुद्धा छान भाजून झालेला आहे. घरभर अगदी छान सुवास सुटलेला आहे मसाल्यांचा. अजून आपण ह्याला 5 ते 7 मिनिटं ठेवायचं आहे. लो फ्लेमवरती शिजू द्या. झाकणात थोडंसं पाणी घालूया. पण तुम्हाला ही फ्लावरची भाजी कितपत पातळ हवी त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. फक्त एवढंच सांगेन, एक टीप अशी देईन की जर ही भाजी अशा पद्धतीने जर करणार असाल तर थंड पाणी घालू नका आणि एकत्रच एकदाच असं संपूर्ण गरम पाणी ओतू नका. जसं आपल्याला लागेल तसं तसं थोडं थोडं पाणी घालत जा. माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा.
पुन्हा 7 ते 5 मिनिटानंतर आपण पुन्हा चेक करूया आपली भाजी तयार झाली आहे का. हे बघा, फ्लावर थोडासा, अगदी थोडासा कच्चा आहे. बटाटा बघूया, बटाटा संपूर्ण शिजलेला आहे. म्हणजे आता आपल्याला अजून 2 ते 3 मिनिटं ही भाजी अशीच ठेवायची आहे झाकून. थोडासा कच्चा आहे फ्लावर, अगदी थोडासा कच्चा आहे, की 2 ते 3 मिनिटात शिजून जाईल. तुम्हाला जर ही भाजी अजून पातळ हवी असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता. आणि जर तुम्हाला वाटण अजून वेगळं करून घालायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार वाटण घालू शकता. मी टॅमॅटो प्युरीमध्ये एक टॅमॅटो, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या एवढं वाटण करून घातलेलं आहे. आवडली का तुम्हाला ही फ्लावर मसाल्याची रेसिपी? आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. बघा किती छान अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि फ्लावरसुद्धा शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता चांगलं तेलसुद्धा सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. आणि ग्रेव्ही झाल्यानंतर एक 5 ते 7 मिनटं तुम्ही अशीच झाकून ठेवलीत ना त्याला छान अशी तर्री येईल तेलाची. अगदी झणझणीत अशी आपली ही फ्लावर मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते मी इथं. हा बघा बटाटा शिजलेला आहे. हे बघा फ्लावर सुद्धा शिजलेला आहे. सहज असा तुटतोय फ्लावर, बारीक होतोय फ्लावर. इतपतच आपल्याला शिजवायचं आहे. अगदी गाळ करेपर्यंत आपल्याला फ्लावर शिजवायचा नाहीये. आता हे आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. कशी वाटली तुम्हाला फ्लावर मसाल्याची भाजी? आवडली असेल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप नक्की करा. तुम्हाला हवी असेल तर वरून तुम्ही कोथिंबीर घालू शकता. आणि थोडा वेळ भाजी झाल्यानंतर ना तेला अशी झाकून ठेवा, म्हणजे तेलाची छान अशी तर्री येईल त्याला. तुम्ही आता पाहिलेलंच आहे की भाजीला किती छान तर्री आलेली आहे.
कशी वाटली भाजीची रेसिपी तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, रेसिपीला लाईक करायला विसरू नका. स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. हे बघा कशी वाटली फ्लॉवरची भाजी, फ्लॉवर मसाला, फ्लॉवर बटाटा रस्सा भाजीसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ते मी दाखवलेली आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून पहा व तुमच्या कमेंट्स मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता आणि जास्तीत जास्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.